नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज काय काय चाललंय? सकाळ सकाळची भाजी काय चालली सासूबाई?
तुला माहिती आहे का काय काय केलंय ते?
नाही बाय, मला काय माहिती हो, मी गेली तिकडं बाहेर.
म्या कशी कशी भाजी केली तुला माहिती आहे का? म्या
मी गेली बाहेर तवर तुम्ही केली कशी कशी केली, आता मला तरी काय माहिती.
म्या हुलगं भाजलं आणि त्यात भाजून पाणी गरम केलं आणि <clears throat> पाणी गरम करून त्यात हुलगं भाजून
हां. हम्म.
तेवढा आता हाताला मार.
टाकलं.
हम्म.
भाजून हुलगं टाकलं आणि त्यात टमाटर चिरलं, त्यात बी टमाटर शिजाय घातलं त्याच्यात हुलग्यात.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती दोन्ही मिळून मस्त शिजलं.
मस्त शिजलंय हो का?
हा, आणि आता की टमाटर हुलगं असं छानपैकी बारीक केलं.
हम्म.
ते निम्म आणि ही निम्म.
लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं हे सगळं एवढं कुटाणा चाललाय होय मावशी?
लाईट नाही, टिक नाही तर पाऊस होता.
आणि रोजच पाऊस येतो या,
आणि कुकरमध्ये काय होतं, कुकरमध्ये लय डाळ शिजत नाही तर.
रोज पाऊस आहे, लय आपदा आहे लाईटीची पाण्याची.
पाऊस रोज येतोय, तळ्यातलं पाणी काय कमी व्हाय नाही, जेवढं होतंय तेवढं त्याच्यावर जास्तच येतंय, पण कमी काय व्हाय नाही.
आणि मग ही घर थ्याट आलतंय,
आणि मग घर पण ओलं होतंय त्यामुळं
त्याचा नेटूब आला की घर थ्याट आलतंय.
वल्ला
मग स सारवून नाही काय ना, सारवून काढून वाळायचं का मग तो सारच ओलं.
वल्लावा आहे, वल्लावा सगळीकडे वल्ला आहे.
हा, आणि आता काय केलं सांगू का तुला?
हम्म. काय केलं सविस्तर सांगा, फक्त मोबाईल स्विच ऑफ व्हायच्या आधी उरका.
हे हे कांदा कांदाला मस्त बारीक चिरला, ते कांदा ना
हम्म.
भाजला.
भाजला, त्यात जिरी, त्यात कढीपत्ता आणि आता त्यात मसाला टाकायचा
हम्म. हम्म. हां, आकाचा मसाला, मनीषा
फोडणी द्यायची.
छानपैकी.
मसाला, आम्हाला तिकडून मसाला असतो,
हा, मनीषा मसाला टाकायचा. आम्हाला मनीषा मसाला, मनीषाचा मसाला कमीच नाही आम्हाला. आम्हाला छानपैकी मसाला असतो मनीषा.
भेट नाही आम्ही हायतवर.
हाय तो देत नाही आम्ही.
हां हो, मग काय कशाला भ्यायचंय?
लेक देते आई बापासाठी.
हो, तिलाही झाला मसाला तिखट होतो या
लय झाला, लय झाला,
हा,
मसाला तिखट ह्या वेळचा तिले बा.
बस झालं, बस बस झालं.
झणझणीत चणचणीत खाकी व्हायचं आकाड लागला.
अहो कसलं बाहेर वातावरण
आकाड लागला,
होय, आकाड
कसलं या.
आकाड लागला, आकाड नाही अजून ज्येष्ठच आहे, आकाड लागायचा आहे, अजून टाईम आहे आकाडाला.
लागला व्हाय, चणचणीत खाकी. आता लागेल की आकाड.
नाही पालखी पालखी निघती ना.
हम्म, आता पालखी ही निघायची म्हणून चणचणीत खाणं व्हायचं.
आमुष्याला लागतो पालखी निघ.
होय, बर बर.
हा,
चला, चहा झालाय मस्तपैकी. चहा आज सकाळ झालं मला वाटतं तीन चार पाच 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 पाच
दिवसभर हाटीलच खोलायचं राहिलं इथं आता. मला तर वाटतं हाटीलच खोलावं.
खोलायचं.
चहा ना.
हा, एक टेबल, एक बारकी गॅसची शिगडी आणि ती घेऊन तिथंच उभं राहावं तिथं झाडाखाली.
हां, गुड.
येईल त्याला चहा प्यायला. रवी सांगायच्या आधी जरा चहा मला. लय चहा होतोय बाहेर वर, लय चहा.
रवी आम्हाला जि जिता ठेवीन का रवी आम्हाला चहा नाही केल्या ठेवीन का जिता?
स्वयंपाकाची तयारी सकाळ आता नऊ वाजल्या त्या मी कपडे निमी धुतली, दगडावर ठेवून आली तशीच. आणि हा भिजू घातल्यात काय काय, आणि ह्यांची कपडे आत राहिल्यात ना, मग ती तशीच राहत्यात, मग ती ती तसाच नाहणीत दुसऱ्या दिवशीच बघायचं, कोण नाहणीत परत जात नाही ना,
ती बी धुतली होय. हा, हडकते ती वाऱ्यानं. वा लय पंचायत आहे बाया.
म्हणून तर लगेच धुवायच्या ती.
पाऊस लय आहे इकडं, झिम झिम सारखं वसाऱ्या वसाऱ्या येत.
हम्म.
त्याला काय झालं?
लय भारी बॅग आहे.
पोरा
काय म्हणताय पोराला तुमच्या? पोरग चाललंय.
गोटम गोटम
पोराचं बोलायला आला पण आला
आ तुला नाही, त्यांच्या पोराला हाक मारते. तू का आव देतो या
कुठे गेला गोटम?
घरात गेल्या आत्या.
घरात गेला.
आता जी नावाने बोलते ना पप्पाला, ती त्याच नावाने बोलते.
तू शाळेचं कसं करायचंय?
तू जातो का पप्पा बरोबर त्या गाडी आणायला? तुला तर उलट बी कळाना, त्याला पुढं घालून न्यावं.
हे अर्धाला घेऊन जा ना गाडी तेवढी गाडीवर.
अरे आमचं हाय बाय गुड मॉर्निंग सगळ्यांना, टाटा बाय बाय चाललो. मला
घरी का वाजता आहे? अकरा बारा एक वाजता.
आ, गोटम आज गाडी नाही आणलं सांगते तुला.
आव ड्रायव्हर आहे चालू आहे का काय शोरूम घ्याय ना ते, मी तरी काय करू?
हो आज शनिवार आहे, नका नाटकं करू जा.
ते नीटच करे नाही ती. नीट झाली बाबा फोन आला.
फोन आलता मला.
का आलता?
<laughs> मला लागलं बाई सांगाय तुम्ही.
रोज मेसेज येतो व्हॉट्सअपवर. बर सर, म्हणजे तीच चांगली ना आम्ही.
ए ते कशाला घेतलंय हातात? ठेव चल. असू द्या, मी चालली कपडे धुवायला आता तळ्यावरती मस्तपैकी आपटून झोपटून धुणं धुतलं म्हणजे निघतं.
लाईट हल्ली का गेली?
बघ की पप्पांना मी म्हणलं होतं लाईट हल्ली तेवढी जोडा, पण पप्पा गेलं तसंच लय. पप्पाला तर दमच नाही घरच.
का काय का ग?
काका ये की माझा मोबाईल होईल तर स्विच ऑफ.
कालवा.
दाद्या उरक परदेशीनी झाली वाटतं भाजी पण. होय त्या भाजी झाली तुमची. अयो लागलीच बाया वरडायला गय.
कोण
काय खरं नाही माझं तर. घरात आलं की बाहेर आणि बाहेर आलं की घरात. होय मावशी, तवर लगेच बाहेरची ऑर्डर येते मला.
ते आधी खलबत्त्यात केली.
झालं झालं बाया हुलग्याचं कडान
बस झालं बाया, कालचं तसंच पडलं बाबा. बस झालं कडान मडान.
झालं, हुलग्याचं कडान पावसा पाण्याचं. होय मावशी,
हा चणचणीत खायचं वाईस.
चणचणीत खायचं समजा.
चणचणीत खा का पार तोंडाला कानातनं धूर निघला पाहिजे.
रोज पळालं पाय बाथरूमला, पावसा पाण्याचं पळायला पाहिजे.
हम्म म्हणजे आमच्या आत्याचं बरं आहे का, काय खरं नाही.
बाथरूम गावलं पाहिजे की चणचणीत खाऊन.
मग काय
हा आमच्या उपार्टी इथे आमचं मामा म्हणायचं मिरचू तळा, मिरचू आकाड लागला.
आकार लागलाय मिरची
<laughs> का म्हणून
हा आकाड लागला आधी मिरच्या तळा.
मिरच्या तळी आकार लागलाय. दामट्या करते ती, कपण्या करते ती, ते ठरलं
ते आखाड लावलं मला माहिती आहे की ती दिवाळी सारखं करतात कोण कोण काय काय.
पौर्णिमेला पौर्णिमेला.
हा बरेच आता मीठ
झालं माझ्याकडून कधी खराट होईल का ग?
हा काय सांगावं, डबल टाकलं असलं तर बोलण्याच्या नादात तुम्ही.
नाही.
<coughs> असून द्या आता. गुड मॉर्निंग. ह्या व्हिडिओ इथं संपावती.
हो की तेवढं शेंगदाण्याचं घे बाय तुमच्या पसलं.
हा
बाय सगळ्यांना.
हो की शेंगदाण्याचं भरून.
सकाळ सकाळ सगळी गडबड चालली. भांडी घासली हो का,
हा
धुणं धुता धुता आली आणि भांडीच घासत बसली इथं. भांडी घासली घाम्याला भरून, आता चहा पिली आणि आता क कपडे धुवायला चालली.
आता बाय ताव आलाय की तुला चपिवून कर की सणा सणा आता.
हम्म आज हाय चतुर्थी, तर सगळ्यांना ग संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बाजार तेवढं टाका टमाटा आणि कोंबडी कांदा त्यात.
कुणा कुणाला चतुर्थी असती सांगा सगळ्यांनी, मला पण असते.
संकट.